जय लहूजी. मी लोपाताई भगत, प्रतिभा नारी परिवर्तन महिला आघाडीची अध्यक्ष आहे. मला अ, एकच सांगायचं आहे की ह्या आर टी ओमध्ये जी उद्योग चालल्यात हे मला थांबवायच्यात. एका गाडीचे चार हजार तीनशे बिना पावतीचे कुठल्या बेसवर घेत्यात, हेच मला सांगायचं. ही मला ह्या आठवड्याच्या आत जर ही नाही थांबविलं तर मी तीव्र आंदोलन करीन. जर त्यात बी नाही झालं तर उपोषणाला बसन असा इशारा देते मी. जय लहूजी.
खवळे, आर पी I पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. पुणे वसुली करणाऱ्या एजंटची नावे सांगत आहे. चंद्रकांत जावळकर, नितीन परदेशी, देवा हिवसरा. पुराव्यासहित माझ्याकडं पूर्ण यादी आहे. एका गाडीच्या मागे चार हजार रुपये घेतले जातात. असे अठ्ठेचाळीस लाख रुपये महिना येतो त्यांना.
भ्रष्टाचार मुक्त आर टी ओ जर महिन्याला एका गाडीकडून चार हजार रुपये घेतात तर गाड्या चौदा हजार तीनशे चौतीस गाड्या आहेत. गुणिले केले तर सत्तावन्न लाख स सत्तावन्न करोड तीन लाख तीनशे छत्तीस रुपये होतात. असा भ्रष्टाचार आहे, त्याचा अख्खा पुरावा आहे आमच्याकडे.